नमस्कार मित्रांनो, शिधा पत्रिका धारकांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी गौरी गणपतीच्या सणाला आनंदाचा शिधा हा शासनाकडून देण्यात येणार आहे. तर हा जो आनंदाचा शिधा आहे, हा आनंदाचा शिधा कोणत्या रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे, तसेच हा जो आनंदाचा शिधा आहे हा कोणत्या जिल्ह्यासाठी येणार आहे, याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन अपडेट भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधाचिन्ह संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत अशा आशयाचा एक शासन निर्णय काल दिनांक 12 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याही अगोदर म्हणजेच राज्यामध्ये सन 2022च्या दिवाळीला, सन 2023च्या गुढीपाडव्याच्या सणाला, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती उत्सव व दिवाळी, सन 2024मध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज जयंती या महत्त्वाच्या समारोह प्रसंगी हा जो आनंदाचा शिधा आहे हा आनंदाचा शिधा मोफत देण्यात आलेला होता. आणि याही वर्षी त्याच धर्तीवर 2024च्या गौरी गणपती उत्सवानिमित्त हा आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. हा जो आनंदाचा शिधा आहे या आनंदाच्या शिधामध्ये 4 वस्तू आहेत. त्यामध्ये पहिली वस्तू आहे रवा, 1 किलो रवा, चणा डाळ, साखर आणि 1 लिटर सोयाबीन तेल या 4 वस्तूंचा संच या गौरी गणपतीच्या सणाला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा जो आनंदाचा शिधा आहे हा आनंदाचा शिधा राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केसरी शेतकरी अशा एकूण 1,70,82,086 शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये ही जी योजना आहे ही योजना राबवली जाणार आहे. त्याच्यामध्ये जे दारिद्र्यरेषेवरील केसरी शेतकरी आहेत असे शेतकरी जे आहेत किंवा जे केसरी रेशन कार्ड धारक आहेत अशा केसरी रेशन कार्ड धारकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यांना हा आनंदाचा शिधा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.